जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजीचे. नेवासा शाखा घोडेगाव येथे कांदा आवक 20,000 पिशव्यांच्या दरम्यान जवळपास अंदाजे कांदा आवक आली होती, म्हणजे 100 गाडी. बाजारभाव तागडमामा यांच्या आडतीवरील बाजारभाव पाहणार आहोत. फुल गोळे कांदे 4300 ते 4400 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव होता, तर अपवाद काही निवडक वकले 4600 ते 4700 रुपयापर्यंत सुद्धा विकली गेली. एकंदरीत गोळे कांदे 43 ते 44 या भावाने जास्त विकले गेले, तर मोकल साईज कांदे 4200 ते 4300 रुपये, मीडियम मोठा कांदा 4000 ते 4100 रुपये, गोल्टी 3000 ते 3300 रुपये, गोल्टा 3400 ते 3700 रुपये, तर जोड बदले कांदे हे 1000 रुपयापासून 2800 रुपयापर्यंत विकले गेले. तर कमी कलर असलेले कांदे 3000 रुपयापासून 3600 रुपयापर्यंत हे कमी कलर व डॅमेज कांदे विकले गेले. एकंदरीतच नेवासा शाखा घोडेगाव येथे तागडमामा यांच्या आडतीवर जास्तीत जास्त बाजारभाव हे 46-47 रुपये प्रति किलोपर्यंत अपवाद वकले विकली गेलेली आपण पाहिली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.